आता ज्या परिवेशामध्ये मी बसलोय तो तसा सगळ्यांसाठी नवीन आहे, परंतु ETVवरती 3 वर्ष सकाळी 6 ते 6:30 गीतेवरती प्रवचनं करत होतो. 3 वर्ष 1000 एपिसोड केले त्यावेळेला. त्यावेळेला लोक परस्पर बाहेर गुरु मानायला लागले, कारण वर्तमानात कसं जगायचं भगवद्गीतेच्या आधारावर असं मी बोलत असे. मग त्याच्यानंतर ही प्रवचनांची मालिका सुरू झाली आणि नव्या नव्या पद्धतीचं गुरुकुल त्यातून तयार केलं. कन्व्हेन्शनल गुरुकुल नाही आहे, हे वन ऑन वन आहे, त्याच्याविषयी मी नंतर बोलेन. त्यानिमित्ताने इथे गेली 6 वर्ष प्रवचन करतो. आजचं 73वं प्रवचन आहे, दर महिन्याला एक. आणि या निमित्ताने अभंगांचा साहित्याचा अभ्यास होत असताना असं लक्षात आलं की दरवेळेला आमच्या संत साहित्यातले अभंग त्या काळात लिहिले गेले आणि आजही त्याचं मूल्य असलं तरी लोकांना वर्तमानामध्ये कसं जगायचं ही भूमिका सांगितली जात नाही. त्यामुळे प्रवचनकार काय करतात, ते त्यांच्या मनाप्रमाणे अर्थ लावून लोकांसमोर ते मांडत राहतात. मग मी विचार केला की आज वर्तमानामध्ये जगण्यासाठी म्हणून जो विवेक आवश्यक आहे सगळ्यांसाठीच, रस्त्याने वाहन चालवणाऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी, तो विवेक सांगण्यासाठी म्हणून इथे प्रवचनं करतो. आणि ही मंडळी दर महिन्याला अशी 500-600 मंडळी आवर्जून उपस्थित राहतात त्या ठिकाणी आणि सगळं सामाजिक कार्य म्हणून मी करतो. मग विचार केला की पुस्तक प्रवचन, ते अभंग लिहिले मी 101 आणि मग दररोज पाठवायला सुरुवात केली. एक एक अभंग लिहायचा आणि दररोज सकाळी पाठवायचा काही जणांना. पण मला लक्षात आलं की याचं एक छान पुस्तक करता येईल का, तर त्या पुस्तकाचं प्रकाशन आज तसं पाहायला गेलं तर कराड सरांच्या हस्ते प्रकाशन जे परवा काल केलं आम्ही, पण ते करण्यापाठीमागचा हेतू असा होता की दैनंदिन जीवनात संतांचा विचार कराड सरांच्या इथे कामाला आल्यामुळे जास्त झाला, नाही तर अभ्यास आधी होता माझा आणि MA लाही माझा तोच विषय होता. तर इथे आता काय केलंय मी, हा हॉल जे विनामूल्य देतात ते, त्याच्यानंतर जे आयोजित करतात ते दोघं जण, माझ्याबरोबर जो येतो न अजिबात कंटाळतात दर रविवारी गाडी काढून, तो नितीन जोशी आणि कुंभोजकर म्हणून एक दाम्पत्य आहे, त्यांनी 73च्या 73 सगळी प्रवचन, हीच नव्हे पुण्यातली प्रवचन आपण न चुकता अटेंड केली. म्हणून असं 5 जोडप्यांच्या हस्ते प्रकाशन असा एक वेगळा उपक्रम राबवतो की त्यांनाही आनंद, कोणीतरी प्रमुख पाहुणा बोलवायचा आणि तो आपले विचार सांगणार आणि संजय उपाध्यांच्या प्रतिभेचं वर्णन करत बसणार. त्याविषयी हे त्यांनी ऐकलेलं आहे, त्यांना बोलवा असं म्हणून हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि कविता अभंगांचा असल्यामुळे मग आजच्या प्रवचनाचा विषय सुद्धा मिनी कविता आणि मिनी कविता असं त्याचं शीर्षक धरून मी आज या 500 लोकांसमोर बोलणार आहे की मराठी भाषा, मराठी भाषेतली कविता, कवितेच्या अनुषंगाने आज भाषा मुलांपर्यंत पोहोचवायची असेल तर कवितेचा विनियोग करणं जास्त सोपं आहे, अशा पद्धतीचा विचार मी आजच्या प्रवचनामध्ये मांडणार आहे. आणि तुम्ही सगळे आलात, अतिशय आनंद झाला. संजय कैकाडे मला म्हणत होते की चिंचवडला येतो, पण इथे येणं, इथे येऊन हा अनुभव घेण्यामध्ये मलाही पत्रकारांनी तो अनुभव घ्यावा असं मला वाटत होतं की इथे 7 वर्ष चिकाटीनं अशी प्रवचनं करून अराजकीय विषय घेऊन लोकांसमोर मी ते मुद्दे मांडतो आहे की दैनंदिन जीवनात कसं जगायचं. म्हणून मी म्हटलं पोकेमॉन, नंतर मतं द्यायला जा, कोणाला द्या मत, स्वतः व्यक्तिगत आनंद. आणि म्हणून हा जो परिवेश आहे माझा तो सगळा गुरुदेव या अनुषंगानं आहे इथे, कारण मला सर म्हटलेलं आवडत नाही, त्यामुळे मी सगळ्यांना सांगतो की हे त्याला थांबा सर जरा 2 मिनिटं थांबा. अराजक मूलतः वाढण्याचं कारण आहे भाषा. भाषेमुळे संस्कृतीचा विनाश होतो आणि संस्कृतीचा विनाश झाला की अराजक निर्माण होतो. इंग्रजांनी जे लिहून ठेवलं ऑक्सफर्ड हिस्ट्री ऑफ इंडियामध्ये, if you want to destroy people's culture and its identity, you have to undermine its religion and its language. We the British did that as India's rulers. आणि त्यामुळे आता संतांच्या भाषेतून येणारा जो विचार आहे त्याच्यात भाषा दर्जेदार आहे, दृष्टांत देण्याची कुवत आहे. सो IQ वाढत जातो माणसाचा, की दृष्टांत एक गोष्ट सिद्ध करण्यासाठी दुसरी गोष्टीचा वापर करून सांगायचं की कैसे प्राप्तीचे वेळे निदैव आंधळेपणाचे डोहाळे, की असं ते आपुले डोळे आपण झाके, असं म्हणून निदैवी माणूस कोण आहे असं वर्णन करताना माऊली दृष्टांत देत आहेत. एरवी तरी मी मूर्खो जरी झाला अविवेकू तरी दृष्टांत देतात. किंवा तर हे हो केले, हो
तर तुम्ही जे 173 जे एपिसोड केले ते कुठल्या कुठल्या व्हर्टिकल्स मध्ये जास्त करून केले, जे आजच्या युवकांना म्हणा, मुलांना म्हणा, पोकेमॉनचं नाव आता तुम्ही घेतलं, तर त्यांच्या जीवनात काही आमूलाग्र बदल होऊ शकेल असं कुठल्या कुठल्या व्हर्टिकल?
हा हो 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 हो, मला खात्री आहे. याचं कारण असं आहे की व्यक्ती, कुटुंब, समाज, राष्ट्र आणि विश्व या क्रमानं जायचं असेल तर राष्ट्र आणि विश्व जरी आता आवाक्यात नसलं तरी व्यक्ती, कुटुंब आणि समाज या तीन गोष्टींना प्रबोधन करून आणि ते हसवत हसत करून, फिलॉसॉफी विथ एंटरटेनमेंट, त्या सतत इथे हसणं चालू ठेवून मी ते विषय मांडत असतो. त्या नुसता पोकेमॉनचा विषय घेतला तरी जसं मी म्हटलं की जो खेळ खेळल्याने तुमच्या मानेला पोक आणि हे होतो, माणूस असा वागतो, तर त्या पोकेमॉनला हा खरा विनोद साहित्यिकदृष्ट्या फारच क्षुल्लक विनोद आहे, पण ऐकणाऱ्यांना पोके आणि मॉन या शब्दामधलं फोनेटिकली साम्य जे आहे ते पकडलं जातं आणि ते हसले हसले की सबकॉन्शियस माइंडमध्ये गेले असं द्या, आणि मग तिथे प्रशिक्षण द्यायचं. हा जो ट्रेनिंगचा नियम आहे, असंज्ञ मनामध्ये घेऊन जायचं सबकॉन्शियस माइंड. अर्जुन रडला म्हणून लढला, अर्जुन रडल्याबरोबर कृष्णाने त्याला प्रबोधन केलं, तो अन्यथा कधी आधी सांगितलं नाही त्याने. तर ही मानसिक मानवी मनाची सायकोलॉजिकल स्टेटस आहे की तो रडत असताना त्याला ट्रेनिंग द्या किंवा हसत असताना ट्रेनिंग द्या, हसल्यानंतर ते त्याच्या लक्षात येतं, ते रुजतं आतमध्ये. त्यामुळे सबकॉन्शियस माइंड मधला श्रोता जो आहे त्याला प्रशिक्षण देता आलं पाहिजे. मग सबकॉन्शियस माइंड इथे काय आपल्याला रडवायचं नाही आहे, मग मी ते करतो, मी लोकांना हसवायचं आणि प्रशिक्षण द्यायचं. मग इंग्लिश मीडियममध्ये घालताय मुलांना तर काऊ या शब्दावरचा विनोद मी करतो, कोणी म्हणजे फारच फालतू विनोद आहे, इंटेलेक्च्युअल माणूस म्हणजे I don't mind, तुम्ही काही म्हणा, प्रेक्षकांना माझा मुद्दा कळलाय की कडेवर घेऊन लहान मुलाला घास भरवताना आई हा घास काऊचा, हा घास चिवचा, आणि इमिडिएटली 6 महिन्यांनी ज्युनियर KG मध्ये बाई म्हणतात तो काऊ 4 पायाचा आणि दूध देणारा कसा काय. सो फोनेटिकल कन्फ्युजनचं काय करणार, फोनेटिकल कन्फ्युजनचा मुद्दा आहेच ना किती झालं तरी, पण म्हणजे फ्युजन नाही येते. आणि मग तुम्ही म्हणता तो प्रश्न येतो की जर भाषाच आमच्या हातातून गेली, तसं माझं गप्पाष्टक बंद करायला लागलं हळूहळू, कारण गप्पाष्टकातलं मराठी समजणारा श्रोताच समजत नाही. मी बाबू बोरकर यांची कवितेवरती आधारित, हिंदी कवितेवर आधारित गदी माडगुळकरांनी गाणं रचलं असं मी सांगितलं तर लोकांना कळायला मार्ग नाही आज. गजब राज है तेरा मालिक सची लाजवाब, बकायदा सब कानून तेरा, कौन लगावे हिसाब, पतिव्रता के घर अंधेरा, बुझ बुझ जाती बाती, रंडी के पैखाने पर भी ठंडी चंद्र ज्योती. बाबू बोरकरांचं काव्य आहे. मग उद्धव आजो तुझे सरकार, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा वेश्येला म्हणया. आता हे सांगितलं ना, बोरकर ठाऊक पाहिजे मुळात, गदी माडगुळकर ठाऊक पाहिजे मुळात. तर तोही समाज गेला आता हातातला. आई वडील मराठी माध्यमातले आणि मुलं इंग्रजी माध्यमातली, हे जोपर्यंत होतं तोपर्यंत काहीतरी आशा होते. आता काय झालंय, आई वडील इंग्रजी माध्यमातले, मुलं इंग्रजी माध्यमातली. मग भाषेमुळे तुम्ही म्हणता तो मुद्दा येतो की तरुणांना जिंकायचं असेल तर मला ब्रिज डेव्हलप करायला लागेल त्यांच्यावर. तो ब्रिज मी डेव्हलप करतो इथे प्रवचन करता.
शेवटी काय मेसेज?
शेवटी मेसेज इतका आहे की स्वतंत्र मनोवृत्तीचा अर्थ कळत नाही भारताला. स्वतंत्र म्हणजे स्वतःहून स्वतःवर घातलेली बंधनं म्हणजे स्वतंत्र आहे. तंत्र म्हणजे टेक्निक, आणि टेक्निक हे बंधनांशिवाय टेक्निक होऊच शकत नाही. सायंटिफिकली प्रूव्हन फॅक्ट आहे, it's by default. Technique म्हटलं की त्याला मर्यादा आल्या. मग स्वतंत्र असं जेव्हा मी म्हणतो त्यावेळेला मी दुसऱ्याच्या तंत्राने वागत होतो इंग्रजांच्या काळात, आता मी स्वतंत्राने वागणार आहे म्हणजे स्वैराचारानं वागणार आहे असं त्याचा अर्थ नाही. थोडक्यात वणवा होऊन फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन दाखवायच्या ऐवजी यज्ञ म्हणून अग्नीचं रूप दाखवलं फ्रेमवर्कमध्ये तर जगणं जास्त सुसह्य होईल भारताचं असं मला वाटतं. आणि ते काम मी गेली 35 वर्ष social reformation through performing art असा विषय घेऊन मी मांडतो. ते ती ओवी खूप आवडते. गीतेचं वर्णन एका ओवी चरणामध्ये माऊलीने केलंय. अभिनव उद्यान विवेक तरुचे असं त्यांनी म्हटलंय की विवेकाचा वृक्ष आहे अशी त्यांनी कल्पना केलेली आहे. आणि चला कल्पतरूंचे आरव असं पसायदान म्हणतात, तो कनेक्ट आहे शेवटच्या चरणामधला. त्यामुळे विवेक संहिता अशी संहिता is a script, आणि मग विवेकाने कसं जगावं असं त्याच्यामध्ये आहे. आणि तुम्ही जे पुस्तक आता घेऊन वाचाल तर तुमच्या लक्षात येईल की मी जे सांगायचा प्रयत्न करतोय त्यामध्ये व्यक्तीला शहाणपण, कुटुंबाला शहाणपण, समाजाला शहाणपण, रस्त्याने जाणाऱ्या वाहतुकीला शहाणपण पाहिजे, विवेक हवा. मी अँटिसिपेट करायला पाहिजे. एम्पथी नाही राहिली नाही आता माणसांच्या. जिज्ञासा गेली, समोरच्याबद्दल माणसाबद्दलचा आदर गेला. मी आता स्कूटर पार्क करतो, पण मी स्कूटर लावत असताना अँटिसिपेशनमध्ये कोणाला अडचण आहे का? आताही सुरू झाल्यानंतर एखादी अनाउन्समेंट येईल बघा, कृपया ही गाडी नंबर आहे, बंगल्यासमोर लावले कोणीतरी या गल्लीमध्ये. अरे मग तो विवेक गेला कुठे आमचा? तो पुन्हा रिप्लेनिश करता येईल का, एस्टॅब्लिश करता, पुन्हा त्याला लोकांसमोर विनोदी पद्धतीने सांगायचं की तो ओशाळला पाहिजे माणूस.
म्हणजे त्याला चिडता कामा नये, तो ओशाळला पाहिजे आणि त्याने ते काम केलं पाहिजे. म्हणून विवेक संहिता हे जे पुस्तक आहे त्यात 101 अभंगच आहेत. त्या प्रत्येक अभंगामध्ये काही ना काहीतरी टेक अवे मांडायचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही बर्गर खाऊ नका, बाहेरचं खाणं खाऊ नका. तर अभंगाचा शेवट असा आहे की तुम्ही बाहेरचं खाणं खाल्लं तर अल्पायुषी व्हाल, घरचं खाल्लं तर दीर्घायुषी व्हाल, असं त्या शेवटचे दोन चरण त्या अभंगात येतात. आता हा काही अभंग म्हणून जी कल्पना आहे आपल्या मनातली ते विषय नाही, वृत्त अभंगांचा आहे. आणि ते असं आहे की 6 6 6 4 अशी अक्षर आहे त्याची. अभंगांचा जो नियम आहे तो पहिली 6 अक्षरं, दुसरी 6 अक्षरं आणि दुसरी आणि तिसरी ओळ ही यमकानं संपते. देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी, या ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्थ अनाथांच्या नाथा. दुसरी आणि तिसरी ओळ यमकानं संपते आणि 6 6 6 4 ह्याच अक्षर वृत्तामध्ये सगळं जातं. तसे 101 अभंग आहे ते सगळे 6 6 6 4 मध्ये जातात आणि लोकांनी घ्यावं असं इच्छा. पण येणारा सगळ्यात पैसा मी सामाजिक कार्यासाठी देतो. प्रिंट जेवढं माझं प्रिंट झालेलं आहे पुस्तकं ते सगळे पैसे मी माझ्याकडे ठेवत नाही, ते देऊन टाकतो मी. आतापर्यंत देवाच्या दयेनं 22 लाख रुपये I could coordinate समाजकार्यासाठी, केवळ पुस्तकांच्या विक्रीतून. कार्यक्रमात ठेवलेली पुस्तकं माझी, त्यात गीत भगवद्गीता म्हणून पुस्तक आहे, 6वी आवृत्ती आहे, वास्तव नावाचा काव्यसंग्रह आहे, इंडेमोची गाणी म्हणून बालगीत संग्रह आहे, ऐनवेळी म्हणून वर्तमानपत्रात सदर लिहित असे त्याचं संकलन आहे. असं ते आता आहे.
ठीक आहे.
हे कुठं राहिलं?